नमस्कार मित्रांनो, मी akshay jagtap आज आपल्यासाठी या ठिकाणी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. या व्हिडिओमध्ये मी आपल्याला शेळी पालन, कुक्कुट पालन, त्याचबरोबर संकरित गाई म्हशी याच्याविषयी माहिती सांगणार आहे. यापूर्वी देखील मला बऱ्याच जणांनी कमेंट केले होते की या विषयावरती एखादा व्हिडिओ बनवा, तर या ठिकाणी आज मी आपल्याला याच्याविषयी माहिती सांगणार आहे. जर का आपल्याला आपल्याकडे बरेच कस्टमर देखील येत असतील किंवा शेतकरी जे आहेत ते शेतकऱ्यांचा या ठिकाणी आपण कुक्कुट पालनाचा जो फॉर्म असेल, त्याचबरोबर गाई म्हशीचा फॉर्म असेल म्हणजे संकरित गाई म्हशी आणि मेंढी, शेळी मेंढी पालन याच्याविषयी आपण या ठिकाणी संपूर्ण डिटेल पाहणार आहोत. अर्ज कसा करायचा आहे, त्याची वेबसाईट कोणती आहे, त्याचबरोबर कशा रीतीने आपल्याला जी काही प्रोसेस आहे ती कशी कंप्लीट करायची याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मित्रांनो सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी जर का आपण माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या ठिकाणी रेड कलरचं सबस्क्राईब बटन आहे, चॅनल सबस्क्राईब करावं, त्यासमोर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणे की माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वात पहिले मिळेल. तर मित्रांनो या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला मी याची लिंक देतो. या ठिकाणी पाहू शकता आपण, आपल्याला क्रोम ब्राउझर वरती यायचे आणि A H dot maha B M S dot com असं सर्च करायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देतो, त्यावरती क्लिक करून डायरेक्ट आपण या वेबसाईट वरती येऊ शकता. या वेबसाईट वरती आल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर हे पेज या ठिकाणी ओपन होईल. या ठिकाणी आपल्याला पाहू शकता मुखपृष्ठ दिले, योजना तपशील दिला, युजर मॅन्युअल, अर्जदार नोंदणी आहे आणि योजनेसाठी अर्ज करा आणि संपर्क असे ऑप्शन दिलेत. यामध्ये आपल्याला अर्जदार नोंदणी करा याच्यावरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस आपण याच्यावरती क्लिक कराल, याच्या आपल्यासमोर काही अशा पद्धतीने नोटिफिकेशन येत आहे. तर या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं आहे की आपण ज्यावेळेस फॉर्म भराल त्यावेळेस आपल्याला या ठिकाणी मोबाईल नंबर टाकणं गरजेचं आहे आणि मोबाईल नंबर जो आहे तो आपल्या जवळ असणं या ठिकाणी महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी फोटोग्राफ देखील अपलोड करायचे जे की ऐंशी केबीच्या आसपास असणं गरजेचं आहे, म्हणजे त्याच्या कमी असणं गरजेचं आहे आणि सिग्नेचर जी आहे ती चाळीस केबी असणं गरजेचं आहे. या ठिकाणी फॉर्म कसा फिल करायचा आहे, खूप साधी आणि सोपी प्रोसेस आहे. आपल्याला या ठिकाणी आधार नंबर टाकायचा आहे, त्यानंतर त्या व्यक्तीचे वय टाकायचं आहे. या ठिकाणी पहिले नाव विचारलंय, मध्यम नाव, त्यानंतर आडनाव, त्यानंतर आपल्याला या ठिकाणी लिंग विचारलंय, स्त्री पुरुष सिलेक्ट करायचे आहे, त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी लक्षात घ्या, मोबाईल नंबर आपल्याला आपल्या जवळ असणं गरजेचं आहे, म्हणजे त्या शेतकऱ्याच्या जवळ असणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला जिल्हा विचारलाय, तालुका विचारलाय, गाव विचारलंय, जात प्रवर्ग विचारलाय, त्यानंतर जात कोणती आहे टाकायची आहे, जात प्रमाणपत्र आहे का हो किंवा नाही सिलेक्ट करायचंय, त्यानंतर दिव्यांग आहे का, त्याचबरोबर या ठिकाणी दारिद्र्य रेषेखालील आहे का, शैक्षणिक पात्रता काय आहे, त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला जमीन विचारली आहे, राशन कार्डचा नंबर टाकायचा आहे, बँकेचं नाव टाकायचं आहे, खाते क्रमांक, I F C code, त्यानंतर या ठिकाणी शाखा कोणती शाखा आहे, त्यानंतर या ठिकाणी फोटो अपलोड करायचा आहे, सिग्नेचर अपलोड करायची आहे, त्यानंतर अर्जदाराची कौटुंबिक माहिती या ठिकाणी आपल्याला भरायची आहे. या ठिकाणी पाहू शकता घरामध्ये किती पुरुष आहेत, किती स्त्रिया आहेत. जसे की जर का एखादा मुलगा असेल तर या ठिकाणी त्या व्यक्तीचा म्हणजे किती पुरुष आहेत ते आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे आणि टोटल या ठिकाणी आपल्याला ऍड करायचं आहे. ज्यावेळेस आपण या ठिकाणी टाकाल त्यावेळेस आपल्याला अशा पद्धतीने खाली डिटेल येईल, त्यांचा आधार क्रमांक आणि त्यांचं नाव संपूर्ण टाकायचं आहे, लिंग सिलेक्ट करायचंय, वय टाकायचंय आणि त्यानंतर खाली आपल्याला काही टर्म अँड कंडिशन विचारल्यात ते आपल्याला अटी आणि शर्ती या ठिकाणी मान्य करायच्यात आणि पुढे चलावर क्लिक करायचंय. पुढे चलावर क्लिक केल्यानंतर डायरेक्ट आपल्याला या ठिकाणी आपल्या मोबाईलवरती पासवर्ड येईल आणि आपल्याला या ठिकाणी लॉग इन करायचंय. तर लॉग इन करण्याची जी प्रोसेस आहे त्यासाठी आपल्याला आधार क्रमांक आणि जो मोबाईलवरती ओ टी पी येईल तो ओ टी पी आपल्याला त्या ठिकाणी टाकायचा आणि लॉग इन करायचा आहे. तर पुढील फॉर्म आपल्याला कसा भरायचा आहे, तर पुढील माहितीसाठी आपल्याला काय करायचंय, वरती योजनेसाठी अर्ज करा याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे आणि खाली आपल्याला या ठिकाणी पासवर्ड टाकायचा, जो की आपल्या मोबाईलवरती त्या कस्टमरच्या मोबाईलवरती सेंड झालेला असेल पासवर्ड, तो आपल्याला या ठिकाणी टाकायचा आणि लॉग इन करायचा आहे. या ठिकाणी मी एक कस्टमरचा या ठिकाणी लॉग इन करतो. या ठिकाणी पाहू शकता मी ऑलरेडी या ठिकाणी लॉग इन केलेला आहे. यांची जी संपूर्ण डिटेल आहे अर्जदाराची ही ऑटोमॅटिकली या ठिकाणी येऊन जाईल. तर या ठिकाणी आपल्याला खाली विचारलंय मागणी करा, या ठिकाणी मागणी करावरती काय ऑप्शन आहे, या ठिकाणी शेळी मेंढी गट वाटप करणे, त्याचबरोबर एक हजार कुकुट पालन करणे आणि संकरित गाई म्हशींचे वाटप करणे, हे अशा पद्धतीने तीन स्कीम या ठिकाणी सुरू आहे. तर या ठिकाणी आपल्याला ज्या कोणत्या स्कीमला अर्ज करायचा आहे त्याला सिलेक्ट करायचं आहे आणि काही प्रश्न आपल्याला खाली विचारले जातात, जसं की आपल्याकडे जमीन किती आहे, त्याचबरोबर आपल्याकडे जागा आहे का वगैरे वगैरे अशा पद्धतीचे काही प्रश्न या ठिकाणी पाहू शकता. अर्जदार दारिद्र्य रेषेखालील आहे का, जर असेल तर हो म्हणायचे, नसेल तर नाही. त्यानंतर अर्जदार एक हेक्टर पर्यंतचे भूधारक आहे का, तर हे अशा पद्धतीने आपल्याला ही जी डिटेल आहे ही आपण या ठिकाणी वाचू शकता आणि भरू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी विचारलंय पूर्वी आपल्याकडे म्हणजे सध्याला आपल्याकडे जे काही जनावर असतील ते कोणकोणते आहे का, त्याचबरोबर ती डिटेल आपल्याला या ठिकाणी भरायची आहे. बँके बँकेकडून आपण कर्ज घेणार की काय प्रोसेस आहे देखील आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. आपण हे मराठीमध्ये आहे, आपण हे वाचू शकता आणि भरू शकता. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी जे टर्म अँड कंडिशन जे आहेत ते ऍक्सेप्ट करायचे आहेत आणि पुढे चालावर क्लिक करायचं क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या समोर प्रिंट ऑप्शन येईल, आपल्याला ते पूर्ण टर्म अँड कंडिशन ऍक्सेप्ट करायच्यात आणि त्या ठिकाणी सबमिट वरती क्लिक करून आपल्या त्या ठिकाणी प्रिंट आपल्याला काढायची आणि त्या कस्टमरला ती प्रोव्हाइड करायची. त्याचबरोबर त्या कस्टमरच्या मोबाईल नंबरवरती देखील एस एम एस जातो की हा जो फॉर्म जो आहे हा सबमिट झालाय की नाही. तर पुढील जी काही प्रोसेस असेल, जसे की जर का हे मंजूर झालं ते त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याने जर का कोंबड्यासाठी किंवा बकऱ्यासाठी किंवा शेळीसाठी जर अर्ज केलेला असेल आणि तो जर मंजूर झाला तर त्यांच्या मोबाईलवरती त्या ठिकाणी त्यांना मेसेज येईल आणि पुढील प्रोसेस त्यांना मोबाईलच्या मोबाईलवरतीच कळविली जाईल. तर हे अशा पद्धतीने आपण कुक्कुटपालनाचा जो फॉर्म आहे या ठिकाणी भरू शकता. माझ्या मते संपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी समजली असेल आणि आपले जे प्रश्न असतील ते ते देखील या ठिकाणी माझ्या मते संपूर्ण सॉल्व्ह झाले असतील. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक करा, काही प्रश्न असल्यास मला कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत याची माहिती पोहोचवा जेणे की सर्वांना याचा लाभ घेता येईल. धन्यवाद मित्रांनो.